मुळाक्षरांना दीर्घ ईचे स्वरचिन्ह लावून तीन शब्दांनी तयार झालेली लहान वाक्ये वाचन लेखन. वाक्य वाच व लिही. आईला काळजी वाटली. आईला काळजी वाटली. अंगणात चिखल झाला. अंगणात चिखल झाला. सरळ उभी रहा. सरळ उभी रहा. चिमणी झाडावर बसली. चिमणी झाडावर बसली. भाजी तिखट झाली. भाजी तिखट झाली. मामी घरी आली. मामी घरी आली. सविताला भीती वाटली. सविताला भीती वाटली. जमीन नापीक झाली. जमीन नापीक झाली. कविता जखमी झाली. कविता जखमी झाली. साप बिळात शिरला. साप बिळात शिरला. मीना बीमार पडली. मीना बीमार पडली. दीपिका पाकीट उघड. दीपिका पाकीट उघड. भाजीत मीठ टाक. भाजीत मीठ टाक. बाबाची दाढी वाढली. बाबाची दाढी वाढली. कविता गाडीत बसली. कविता गाडीत बसली. हिरवी मिरची आण. हिरवी मिरची आण.
गीताची ओळखी झाली. गीताची ओळखी झाली. भाजीत अळी सापडली. भाजीत अळी सापडली. सविता उपाशी राहिली. सविता उपाशी राहिली. साहिल उदासीन झाला. साहिल उदासीन झाला. कसाबला फाशी दिली. कसाबला फाशी दिली. बाबाला बढती मिळाली. बाबाला बढती मिळाली. गुलाबाची कळी उमलली. गुलाबाची कळी उमलली. शरीराची झीज झाली. शरीराची झीज झाली. रमाला जमीन मिळाली. रमाला जमीन मिळाली. कागदावर सही करा. कागदावर सही करा. लीला परत घरी आली. लीला परत घरी आली. सीता अपघातात जखमी झाली. सीता अपघातात जखमी झाली. मनीषा पावसात भिजली. मनीषा पावसात भिजली. आईला भीती वाटली. आईला भीती वाटली. कवीची विहीर आटली. कवीची विहीर आटली. विषारी साप दिसला. विषारी साप दिसला. घरात फरशी लावली. घरात फरशी लावली. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.